ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan पूर्वेतील पिसवली प्रभागात बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते पिसवली गावातील मुख्य रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचं भूमिपूजन आज करण्यात आलंय. या कामासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी एम एम आर डी एच्या माध्यमातून पाच कोटींचा निधी उपलब्ध करून दिलाय. त्यातून पिसवली रस्त्याचं काम होणार आहे. त्या कामाचं आज मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते श्रीफळ फोडून भूमिपूजन करण्यात आलंय. या रस्त्याच्या कामासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर व स्थानिक नगरसेवक मोरेश्वर भोईर यांनी पाठपुरावा केला होता. त्यांच्या या पाठपुराव्याला यश आलं असून आज या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, शशिकांत कांबळे, माजी नगरसेवक गणेश भाने, अभिमन्यू गायकवाड, संजय मोरे, महिला जिल्हाध्यक्ष रेखा चौधरी, राजन चौधरी, रणजित उघाडे, भारत जाधव आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
महत्त्वाच्या अशा पिसवली गावातील महत्त्वाच्या अशा रस्त्याच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित या गावातील लोकप्रिय असे आणि कार्यसम्राट असे नगरसेवक आदरणीय मोरेश्वरजी, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष नाना सूर्यवंशीजी, शशिकांत कांबळेजी, रेखाताई, त्याचबरोबर सर्व उपस्थित नगरसेवक आणि या गावातील सर्व प्रतिष्ठित असे या गावातील भूमिपुत्र आणि माझ्या समोर उपस्थित मोठ्या संख्येने या गावातील नागरिक आणि पत्रकार बंधू भगिनी, खरं तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी
कौतुक करतो, कारण की गेल्या मागील पाच वर्षाच्या नगरसेवक असलेल्या आमच्या कार्यकाळामध्ये जितका आम्हाला निधी मिळाला नाही तितका फक्त एका रस्त्यासाठी पाच कोटीचा आम्हाला निधी मिळाला. पाच कोटीचा विकास कामांच्या बाबतीत आम्ही आकडाही कधी ऐकला नव्हता. दादा, जो निधी तुम्ही आमच्या रस्त्याला देऊ केला, खरोखर मी पिसवली ग्रामस्थांच्या वतीने खूप मनापासून आपला आभार आणि कौतुक व्यक्त करतो. आणि साहेब दादा, या आमच्या भागासाठी सगळ्यात महत्वाचा विषय होता तो म्हणजे टॅक्सचा. कारण की ज्या वेळेला दोन हजार पंधराला ही गावं महानगरपालिकेमध्ये आली आणि टॅक्सेशनची जी पद्धत होती ती चुकीच्या पद्धतीने लावून दोन हजार सतरा पासून जो आम्हाला टॅक्स लागू केलेला तो वेगळ्या चुकीच्या पद्धतीने लावला गेलेला, त्या कारणाने साधारणपणे दहा पट पटीने कर तो लोकांना लागू झालेला. त्यामुळे लोकांची मानसिकता झालेली की टॅक्स भरायचा नाही आणि बरेच जण टॅक्स भरतही नव्हते. या मधल्या काळामध्ये सभागृहामध्ये याच्यावर ठराव पारित झाला. वारंवार आम्ही नगरसेवक येऊन सत्तावीस गावचे आपल्याला भेटलो, वारंवार याच्यावर चर्चा झाल्या आणि अखेर आपण तो विषय मार्गी लावला. खरोखर या सत्तावीस गावांमध्ये जशी विकास कामांचा जो झंझावात या संबंध परिसरात सुरू आहे आपल्या या युतीच्या राज्य सरकारच्या माध्यमातून, त्याच्यापेक्षा किंबहुना जास्त आनंद आम्हाला या टॅक्सच्या विषयाच्या माध्यमातून आता झाला. कारण की विकास ही निरंतर घडणारी प्रक्रिया असते. टॅक्स आमच्यासाठी फार मोठा ज्वलंत आणि जिव्हाळ्याचा आमचा विषय होता की वारंवार त्यात महानगरपालिकेची जी त्याला व्याजाची जी पद्धत आहे ती मला वाटतं प्रति महिना दोन टक्क्याप्रमाणे त्याला व्याज लागला जायचा आणि जो काही विलंब या माध्यमातून होत चाललेला त्यामुळे नागरिकांच्या मनात एक धडकी होती, भीती होती की येणाऱ्या काळात असंच टॅक्सचा मोठा बोजा आपल्या डोक्यावर वाढणार आहे. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून आपण जो पाठपुरावा केला आणि त्याला जे यश मिळालं, खरोखर पुन्हा एकदा जनतेच्या वतीने मी आपलं खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद दादा.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.